पोटदुखीचा त्रास होत असल्यामुळे वाल्मिक कराडवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. आता त्याला जिल्हा रुग्णालयातनं डिस्चार्ज देण्यात आलाय. त्यामुळे वाल्मिकला पुन्हा एकदा कोठडीमध्ये त्याची रवानगी करण्यात आली आहे. वाल्मिकला व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जातीये असा आरोप देखील केला जातोय. पाहूयात या संदर्भातला एक सविस्तर रिपोर्ट.
Walmik कराडला जिल्हा रुग्णालयातून डिस्चार्ज. दोन दिवसांच्या उपचारानंतर वाल्मिकची पुन्हा जेलवारी. रुग्णालयात वाल्मिकला व्हीआयपी ट्रीटमेंट. पोटदुखीवर उपचार घेतल्यानंतर Walmik Karad पुन्हा एकदा जेल मुक्कामी पोहोचलाय. जिल्हा रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाल्यानंतर पुन्हा एकदा वाल्मिकची कोठडीत रवानगी करण्यात आली. जिल्हा कारागृहाच्या बराक नंबर नऊ मध्ये वाल्मिकचा मुक्काम आहे. फक्त वाल्मिकच नाही तर या प्रकरणातले इतर सात आरोपी सुद्धा याच जेलच्या वेगवेगळ्या बराकीत आहेत. गेले दोन दिवस वाल्मिक पोटदुखीमुळे बेजार होता. सोनोग्राफी करण्यात आली, सिटी स्कॅन करण्यात आलं, वेगवेगळ्या ब्लड टेस्ट सुद्धा करण्यात आल्या. त्यामुळे वाल्मिकचा मुक्काम हॉस्पिटलमध्ये वाढतो की काय असं चित्र निर्माण झालं होतं. मात्र शनिवारी रात्री नऊच्या सुमारास वाल्मिकला हॉस्पिटलमधनं सुट्टी देण्यात आली आणि त्याची रवानगी जेलमध्ये करण्यात आली. वाल्मिकला रुग्णालयातून डिस्चार्ज मिळालाय, मात्र यावरून आता आरोप प्रत्यारोप होऊ लागले. मनोज जरांगे पाटलांनी तर वाल्मिकच्या आजारपणावरच शंका उपस्थित केली. वाल्मिकला गुन्ह्यातून सोडवण्यासाठी डॉक्टर आणि पोलीस षडयंत्र करत असल्याचा गंभीर आरोप मनोज जरांगे यांनी केलाय.
दुखत नसून मुख्यमंत्र्याला न भेटा, सीआयडी एस I ला न भेटा डॉक्टरांनी तिथं ऍडमिट कसं काय ठेवलं? जर काही दुखतच नव्हतं तर दोन दिवस का ठेवलं? दोन दिवस का ठेवलं? कोणत्या तपासण्या करायच्या होत्या तुम्हाला? कोणत्या मशीन नाही तिथं? दोन दिवस का ठेवलं? म्हणजे या गुन्ह्यातून सुटण्यासाठी, दोन दिवस सुटण्यासाठी षडयंत्रात सहभागी होऊन तो सामूहिक कट डॉक्टरांनी त्यांनी त्या पी I न शिवाजीनगरच्या कोण पी I P असेल यांनी सगळ्यांनी बसून तिथं षडयंत्र केलंय या गुन्ह्यातून सुटण्याचं. म्हणून हे डॉक्टर चौकशीच्या फेऱ्यात पहिले घ्या, तिथले सीसीटीव्ही ताब्यात घ्या आणि यांचे सगळ्यांचे सीडीआर काढा. काय नसून डॉक्टरांनी ठुलच कसं काय?
वाल्मिकला रुग्णालयात मिळत असलेल्या व्हीआयपी ट्रीटमेंटवरून सुद्धा गंभीर आरोप करण्यात आले. आमदार Sandeep Kshirsagar यांनी पुन्हा एकदा धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली आहे.
प्रशासनाला पण मोकळा श्वास दिला पाहिजे काम करायला आणि त्यासाठी धनंजय मुंडे साहेबांनी हा राजीनामा दिलाच पाहिजे आणि सरकारने घेतला पाहिजे. सरेंडर होण्यापासून जी काही व्ही I P treatment झाली ती मंत्रीपदा असल्यामुळेच त्यांना ती संरक्षण तिथं दिलं जातं, त्यामुळे त्यांनी राजीनामा हा दिलाच पाहिजे.
जिल्हा रुग्णालयातून पुढच्या सात दिवसांसाठी वाल्मिकला औषधं देण्यात आली आणि त्यानंतर पुन्हा एकदा तपासणीसाठी बोलावण्यात आले. त्यामध्ये जामिनाचा अर्ज मागे घेतल्यानं सध्या वाल्मिक जेल बाहेर निघेल असं कुठलंही चित्र नाहीये. त्यामुळे औषधं घेत वाल्मिकचा जेलमध्येच मुक्काम असणार आहे. व्हीआयपी ट्रीटमेंटवरून आरोप होत असल्यामुळेच वाल्मिकला तडकाफडकी डिस्चार्ज दिला तर नाही ना, असाही सवाल विचारला जातोय. विशाल करोळे, zee 24 तास, Beed.